नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय? पाटला दिवशी आपलं पत्रकार तुमचं नाव?
प्रमोद भागवत साठे. शंकर हरिश्चंद्र साठे.
बरं, काय झालं होतं आपल्या इथं काय नेमकं?
रात्री चोरी झाली, घर फोडलं.
घर फुललं का?
हां.
त्याच्यामध्ये काय काय झाले आपलं?
त्यात 2.5 तोळं सोनं आणि 40,000 रुपये रोख रक्कम.
बरं. बरं. तुम्हाला कधी कळालं?
सकाळी उठल्यानंतर.
हं.
आम्ही त्या घरात झोपलेलो होतो, बाहेरून कडी लावली.
हं. हं.
सकाळी उठल्यावर बघितलं तर इकडल्या घर फुटलेलं होतं.
हं, हं. बरं बरं बरं. तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली का नाही?
नाही केली, आता करणार आहे.
बरं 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 बरं, चालतं, धन्यवाद.
जायचं. पोलीस पाटलाशी चर्चा झाली आहे.
बरं बरं.
बोलले ते धामणगावला.
हं.
पेट्या उचलून घातल्या पाठीमागून करून
आज यात्रा आषाढीवारीमुळे
आषाढी निमित्त ह्याला चालले गेलेले,
जागेवर सोन्यानं पैसे सोनं आणून गेले.
बंदोबस्तासाठी गेलेले आहेत.
बंदोबस्ताला चालले.
बरं बरं, चालतं.
ते म्हणले जावा व्हायला कंप्लेंट या रिक्षा.
पाटला दिवशी आपलं पत्रकार जायचं. बरं बरं, धन्यवाद. नमस्कार. काय झालं होतं आपल्या इथं? आपलं नाव काय? हरिदास गणपत ढोकळे. तुमचं नाव?
सुभाष विकास करून.
सुभाष विकास करून. तुमचे हे कोण आहेत?
आजोबा.
आजोबा इथं. बरं, काय झालं होतं रात्री तुमच्या इथं? काय कसं कसं काय नेमकं काय?
काय घर फोडलं, चोरी केली.
हां, तुम्हाला कधी कळालं?
सकाळी कळलं.
आणि तुम्ही कुठं होता?
आजोबा दवाखान्यात मल्टी स्पेशालिटीमध्ये.
वाऱ्यामध्ये का?
हां.
हं, हं. आणि आता तुमचं ह्याच्यामध्ये चोरीमध्ये काय काय झालं आहे?
चोरीमध्ये 25-30 हजार रुपये गेलेत आणि एक तोळा सोनं गेले. पेट्या उचलून घातल्या पाठीमागून करून जागेवर सोन्यानं पैसे सोनं आणून गेले.
एक तोळा सोनं गेलं आहे का? बरं बरं बरं. आणि
दवाखान्यात.
हं, हं, हं. पाटला दिवशी आपलं पत्रकार जायचं.
पैशाचं ते नियोजन करून घरी ठेवले ते पैसे, ते चोरट्याने नेले.
हं. हं, हं, हं. चालेल चालेल. तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली का नाही?
नाही केली नाही, करायचे.
आता करणार आहो का?
हम्म.
बरं बरं, चालेल. धन्यवाद.